Smart Ahmednagar News.
कर्मयोगी आणि निरा भीमा कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील शिरसटवाडी आणि निमसाखर गावाच्या परिसरातील 110 ऊसतोड मजुरांची मोफत आरोग्य तपासणी संपन्न. आज बुधवार दिनांक 15/1/2025 रोजी सकाळी 8:30 वाजता कर्मयोगीच्या कार्यक्षेत्रातील विभाग शेळगावच्या विभागाच्या परिसरातील शिरसटवाडीच्या जवळी ऊसतोड मालक सुरेश गजानन कदम, भागवत शिंगाडे, टोळी मालक अशोक बबनराव जगताप, नवनाथ कृष्णा कदम आणि निरा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील शिरसटवाडी निमसाखर गावाच्या परिसरातील फड मालक अंबादास आबाजी कदम, युवराज सर्जेराव रणमोडे, टोळी मालक सोमीनाथ गेणा सांगळे, विठ्ठल एकनाथ गायकवाड, गणेश भास्कर गायकवाड, किसन नामदेव गायकवाड या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ऊसतोड मजुरांची आरोग्य तपासणी करतेवेळी निरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन माननीय श्री लालासाहेब पवार यांच्या शुभ हस्ते आरोग्य तपासणीला सुरुवात झाली. त्याप्रसंगी कर्मयोगीचे शेळगाव विभागाचे विभाग प्रमुख माननीय श्री AB Jagtap साहेब तसेच निराभीमाचे कोटकाटी विभागाचे प्रमुख माननीय श्री भागवत पाटील साहेब, कर्मयोगीचे कर्मचारी पिंटू शिंदे साहेब, मुलानी SM साहेब, निरा भीमाचे कर्मचारी सचिन घोरपडे साहेब, घोरपडे राजेंद्र साहेब, निंबाळकर शामराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजची आरोग्य तपासणी संपन्न झाली. निमसाखर गावातून इंदापूरकडे जात असताना निमसाखर गावातील गणेश पंढरीनाथ धनवडे दिव्यांग यांच्या घरी जाऊन डॉक्टरांनी तपासणी करून मोफत औषधे दिली. त्यावेळेस गणेश धनवडे यांचे आईवडील उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व आरोग्य टीम उपस्थित होती. गणेशच्या घरी चहापाणी घेऊन इंदापूरला आलो. आजची आरोग्य तपासणी संपन्न झाली. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.